मंडळी नमस्कार, जय खानदेश. तर आज आपण हरिहर किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती व तेथील दृश्ये बघणार आहोत. हरिहर किल्ला किंवा हर्षगड किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. सह्याद्रीच्या रांगेंमध्ये हरिहर किल्ला आपले वेगळेपण जपतो. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा लाभलेला असून डोंगर टेकड्यांवर अनेक किल्ले आहेत. या किल्ल्यांचा स्वतःचा समृद्ध इतिहास आहे. आता मात्र हे किल्ले पर्यटनासाठी खास आकर्षणाचे ठिकाण बनले आहेत. यापैकी एक किल्ला म्हणजे महाराष्ट्राचा हरिहर किल्ला, जो पर्यटनासाठी ट्रेकिंग व फिरण्याचा थरारक अनुभव देतो. या किल्ल्यावर प्रत्येकजण चढाई करू शकत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी 90 अंशापर्यंत चढाई करावी लागते. हा किल्ला जमिनीवर नाही तर एक सुंदर अशा डोंगराच्या माथ्यावर आहे. चला तर जाणून घेऊया अद्भुत आणि मनात धडकी भरणाऱ्या या किल्ल्याबद्दल. पश्चिम घाटाच्या त्र्यंबकेश्वरच्या पर्वतावर हरिहर किल्ला आहे. किल्ल्याची स्थापना सोना किंवा यादव वंशात म्हणजेच 9व्या 14व्या शतकाच्या दरम्यान बांधला असावा. त्यावेळी गोंडा घाटातून जाणाऱ्या व्यापारी मार्गाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. सुरुवाती झालेल्या हल्ल्यांपासून तर ब्रिटिश सैन्याने ताब्यात घेईपर्यंत विविध आक्रमण या किल्ल्याने झेलले. अहमदनगर राजघराण्यातील व्यापलेल्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता. हरिहर किल्ल्यासह त्र्यंबक, त्रिंगलवाडी व इतर काही आत्ताचे पुणे किल्ले शहाजीराजे भोसले यांनी मोगल जनरल खान इमानच्या ताब्यात दिले. 1818मध्ये त्र्यंबकच्या पंतनंतर तो हरिहर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात देण्यात आला होता. हा 17 भक्कम किल्ल्यांपैकी एक होता, जो त्यावेळी कॅप्टन ब्रिग्सने ताब्यात घेतला होता.
किल्ला पर्वताच्या पायथ्यापासून चौरस दिसतो, परंतु त्याची रचना प्रिझमसारखी आहे. त्याची रचना दोन्ही बाजूने 0 अंश असून किल्ल्याची तिसरी बाजू 75 अंश आहे. हा किल्ला डोंगरावर 170 मीटर उंचीवर असून 1 मीटर रुंद आहे. सुमारे 117 पायऱ्या चढल्यानंतर आपण या किल्ल्यावर जाऊ शकतो. किल्ल्यावर गेल्यानंतर महादरवाजा हा एक मुख्य दरवाजा आहे, जो अजूनही अतिशय चांगल्या स्थितीत आहे. जरी किल्ल्याचा बराच भाग ढासळला असला तरी त्याची रचना अजूनही प्रभावी आहे. गडावर जाण्याचा अर्धा मार्ग अगदी सोपा आहे. डोंगराच्या पायथ्याशी अनेक पायवाटे तेथून जलाशया व काही विहिरींशी जोडतात. सैन्याच्या चौकीसाठी काही घरेसुद्धा येथे होती, आता ती अस्तित्वात नाही. निरगुडपाडा गावात राहण्यासाठीची सुविधा आहे, परंतु हर्षवाडीत जेवण व राहण्याची सुविधा नाही. येथे रस्त्याच्या कडेला काही ढाबे आहेत, जिथे आपल्याला खाण्यापिण्याची उत्तम सोय उपलब्ध होते. किल्ल्याच्या शिखरावर पोहोचल्यानंतर पर्यटकांना हनुमान व शिवचे छोटी मंदिरेही दिसतात. त्याचवेळी मंदिराशेजारी एक लहान तलाव देखील आहे, जिथे पाणी अगदी शुद्ध आहे. हे पाणी तुम्ही सहजपणे पिऊ शकतात. थोड्या अंतरावर गेल्यानंतर पर्यटकांना दोन खोल्यांचा एक छोटा राजवाडा दिसेल. सुमारे 10 ते 12 लोक या खोलीत सहजपणे राहू शकतात. हरिहर किल्ला हा एक कठीण ट्रॅक आहे, कारण दगडी पायऱ्या खडकात कोरलेल्या असून या पायऱ्या निसरड्या आणि अस्मान असू शकतात. त्यामुळे त्यावर चढताना काळजी घेणे आवश्यक आहे. हरिहर किल्ल्यावर जाण्याचा सर्वोत्तम हंगाम पावसाळ्यात जून ते सप्टेंबर असतो. त्यावेळी किल्ल्याचा परिसर गवताने हिरवागार असतो. गडाच्या पायऱ्या देखील हिरव्या गवताने झाकलेल्या आहेत, ज्यामुळे गडावर चढताना थोडासा आकर्षक नजारा मिळू शकतो. तर चला मंडळी, जय खानदेश.